कोण? हा.
ये पुढं.
कॅमेरे बंद करा.
ये ना इकडं, पिशवी पशी.
हा.
ये जवळ, जवळ ये. ये इकडं. ये जवळ. हा,
ब्लडिंग.
बाईट केली तिने तिलाच.
तिने स्वतःला चावून घेतलंय.
स्वतःला चावून घेतलं तिने, बाईट केली स्वतःला.
हा, ते म्हातारं होतं.
हे तिची ओळख आहे, वॉर्निंग देते ती चिडल्यामुळं, सावध करते ती, त्यापासून लांब राहावं म्हणून.
खरं पण.
माहितीच असेल सगळ्यांना असा कुठला आहे म्हणून.
कुठलं?
मराठीमध्ये घोणस, इंग्लिशमध्ये रसल वायपर. आपल्या महाराष्ट्रामधला दुसऱ्या नंबरचा विषारी जातीचा साप आहे हा.
दुसऱ्या अरे बाप, दुसरा नंबर आहे.
दुसऱ्या नंबरचा.
लय दिवस झाला मी बघतो याला.
हो.
त्याने फूस केलं ना.
अजून अजून एक आहे, अजून एक आहे. तो आता दिसला नाही.
असं नाही कळणार आपल्याला अजून, कारण की आता हिवाळा असल्यामुळे मेटिंग पिरियड चालू असतो आणि याची ओळख बी खूप सोपी आहे. हेड त्रिकोणी, हेड बारीक असताना अंग जाडजूड असताना काही माणसं काय करतात, त्याला अजगर म्हणून जातात पकडायला आणि हात होतो अजगर सारखं.
हा, अजगर सारखं बरोबर, अजगर सारखं दिसते ना ते.
पण हा वॉर्निंग करतो, आवाज देतो हा.
हा. आवाज.
ज्यावेळेस कॉईल करून बसतो त्यावेळेस तीन ते सात फूट जम्प करून जाऊ शकतो. चांगले चांगले सर्पमित्र पण याला पकडायला घाबरते.